निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. भारत मातेचा स्वाभिमान जगामध्ये कोणी उंचावत नेला असेल तर तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेलाय. देशाचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा सत्तेवर आणावं लागेल. नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट केलाय. मी ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी जर नारायण राणे आणि मी एकत्र आलो असतो तर जिल्ह्याचं चित्र वेगळं दिसलं असतं, अशी प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिरोडा येथील महायुतीच्या मेळाव्यात बोलताना व्यक्त केली आहे. पाहूया.
भारत मातेचा जो स्वाभिमान आहे, हा स्वाभिमान जगामध्ये कोणी उंच नेला तर तो आदरणीय नरेंद्र मोदींनी नेला. एक काळ असा होता की भारताच्या पंतप्रधानांना शेवटच्या रांगेमध्ये उभं केलं जायचं. आज काळ असा आहे की भारताचे पंतप्रधान शेजारून गेले आणि त्यांनी आपल्याला हटकलं नाही म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, जे जगातलं पहिल्या क्रमांकाचं राष्ट्र आहे, ते पाठीमागून जाऊन हटकतात आपल्या पंतप्रधानांना, त्याची गळाभेट घेतात. मग आपल्याला जर देशाचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांना पुन्हा एकदा सत्तेवर आणायला लागेल, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही प्रत्येकाने जाऊन सांगितलं पाहिजे की ज्यांच्या घरामध्ये गॅस नव्हता तिथं उज्ज्वला गॅस योजना देण्यात आलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटला 6,000 रुपये केंद्राकडून आणि 6,000 रुपये राज्याकडून शेतकऱ्याच्या अकाउंटला भरले जातात. आणि म्हणून आपलं जे राज्य आहे, म्हणजे मी स्वतः ज्याचं प्रतिनिधित्व करतो महाराष्ट्र राज्याचं, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुमच्याकडचा टाकचा प्रकल्प आहे, 25 वर्ष रखडलेला होता, 25 वर्ष राणे साहेबांना माहिती आहे.
आणि राणेसाहेबांनी तो प्रकल्प इथं का आणलेला होता की ज्या ठिकाणी ताज येईल हे जगामध्ये ते डेस्टिनेशन म्हणून ओळखलं जातं, जगभरातली लोकं तिथे येतात आणि एक जर ताजचं हॉटेल झालं तर त्या ठिकाणी 100-100 प्रायव्हेट हॉटेल उभे राहतात. मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की 25 वर्षानंतर हा प्रश्न सुटलेला आहे आणि त्या जमीन मालकांना सुद्धा 60 कोटी रुपये हे आपण मंजूर करून दिलेले आहेत. नुकतंच तुम्ही बघितलेलं असेल की हेलिकॉप्टर शिरोड्यावरून गेलेलं होतं, त्याला ताजचे जे प्रमुख आहेत त्यांना मी शिरोडा दाखवायला आणलेलं होतं. कशासाठी दाखवायला आणलं होतं की ताजचा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे, त्याचं काम हे ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे. आणि त्यांनी मला खात्री दिलेली आहे की आचारसंहिता संपल्याबरोबर लगेच भूमिपूजनासाठी ते शिरोड्यामध्ये येतील आणि ह्या प्रकल्पाची सुरुवात होईल. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की अनेक जी मला रेडीचे सरपंच नेहमी फोन करत असतात की रेडीमध्ये हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, आणि तुम्ही जेवढी माझ्याकडे कामं दिली सगळीच्या सगळ्या मायनिंग फंडमध्ये घातलेली आहेत. मायनिंग फंडचे अध्यक्ष हे स्वतः मुख्यमंत्री आहेत, कारण त्यांच्याकडे मायनिंग डिपार्टमेंट आहे. मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की जेवढी कामं आपण पाठवलेली आहेत 100% कामं त्या ठिकाणी मंजूर केली जातील, एवढी मी आपल्याला खात्री देतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सध्या आता जर तुम्ही सावंतवाडीला गेला तर आपली जी मुलं वायरमनची कामं शिकलेली आहेत, आपली जी मुलं ड्रायव्हिंग शिकलेली आहेत, सगळ्यांना जर्मन भाषेचं ट्रेनिंग देण्याचं काम चालू आहे. आपल्याकडच्या ज्या मुली नर्सेस झालेल्या आहेत त्यांना जर्मन भाषेचं ट्रेनिंग देण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे का झालेलं आहे सुरू? तर मी मुंबईचा पालकमंत्री असल्यामुळे मुंबई आणि स्टुटगार्ट ही जुळी शहरं आणि त्याच्यामुळे त्यानिमित्ताने मी जर्मनीमध्ये गेलो होतो. त्याला त्यांना सांगितलं की सर्वोत्कृष्ट आज्ञाधारक मुलं कुठे मिळत असतील तर ती महाराष्ट्रामध्ये मिळतात. आणि म्हणून त्यांनी आपल्याबरोबर करार केला. माझी स्वतः करारावर सही आहे, कारण त्या कॅबिनेटच्या कमिटीचा मी अध्यक्ष आहे. का झाले पाहिजे तर राणेसाहेबांनी या जिल्ह्याचा कायापालट केला. एक काळ असा होता की आम्ही ज्या वेळेला निवडणुकीच्या प्रचाराला जायचो, सफेद कपडे घालून गेलो तर संध्याकाळी आल्यानंतर लाल कपडे झालेले असायचे, एवढे लाल मातीचे रस्ते होते. साहेबांनी एक कार्यक्रम ठरवला की 6 महिन्यामध्ये सिंधुदुर्गचे जिल्हे हे डांबराचे झाले पाहिजे. साहेबांनी एक कार्यक्रम असा ठरवलेला होता, त्यांनी एक 100 दिवसाचा कार्यक्रम ठरवलेला होता. मला हे माहिती आहे कारण मी नेहमी माहिती घेत असतो, म्हणून तर मला अभ्यासू मंत्री म्हणून म्हणतात. म्हणून राणेसाहेब तुमच्यावर जे लोक होती ती मला नेहमी सांगायची, त्याला तायशेटे नेहमी तुमच्यावर असायचे कणकवलीचे. आणि एवढ्या घरांमध्ये नळ पोचला पाहिजे, एवढ्या ठिकाणी धरणाचं पाणी शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, एवढे पर्यटन उद्योग आले पाहिजेत आणि तेवढ्या तेवढ्याची भूमिपूजन त्यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना केली. दुर्दैवाने त्यांना 6 महिन्याचा कालावधी मिळाला. तो जर 1 वर्षाचा कालावधी मिळाला असता तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट झाला असता. आणि म्हणून कसं आहे की आपल्यासाठी ज्या माणसाने काहीतरी केलं त्यांनी पहिलं मेडिकल कॉलेज हे आपल्या जिल्ह्यामध्ये आणलं. आपल्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नव्हतं. आपलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज हे त्यांनी स्वतःच्या खर्चाने सिंधुदुर्गमध्ये आणलं. त्याच्यामुळे आपली मुलं इंजिनियर व्हायला लागली, आपली मुलं डॉक्टर व्हायला लागली. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोकणी माणसाचा नेहमी हा स्थायीभाव राहिलेला आहे की जो मनुष्य आपल्यासाठी काहीतरी करतो आपण त्याला कधीही विसरत नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून आज ही वेळ कशी आहे की आज आपल्यावर केलेल्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ आहे. आज आपण असं नुसतं म्हटलं की आमच्याकडे 2,65,000 मतदार आहेत, परंतु त्यामधले 1,50,000च मतदान करतात असं म्हणून चालणार नाही. तुम्हाला गावातल्या प्रत्येक मतदाराला बूथपर्यंत न्यायला लागेल आणि त्याचं मत हे राणे साहेबांना किंवा आज काय उमेदवारी जाहीर केलेली नाही, समजा ते किरण सामंत असेल तर किरण सामंतांना सुद्धा घालू, परंतु सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आम्हाला निश्चितपणे असं वाटतं की राणेसाहेब सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहे आणि ते आजच्या मिटिंगला हजर आहेत, तर त्यांच्या वतीने, कारण पुन्हा पुन्हा आपला मतदारसंघ एवढा मोठा असतो की तुम्ही म्हटलं की दुसऱ्यांदा राणेसाहेब येणार आणि आपल्याला भाषण करणार असं घडत नसतं. एक तर जिल्ह्यातल्या प्रत्येकाला उमेदवाराची माहिती असायला लागते, त्यांनी केलेल्या कामाची माहिती असायला. भारतामध्ये इंडस्ट्रियल एवढं प्रचंड इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यापैकी 70% कारखाने हे राणेसाहेबांच्या डिपार्टमेंटच्या अंडर येतात. त्याच्यापेक्षा अधिकचं काय मी बोलू शकत नाही. उद्याचा येणारा काळ बघा, मी आत्ता राणेसाहेबांना सांगत होतो, मग शेजारी बसून त्याला, मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्याला जर आपण एकत्र आलो असतो तर जिल्ह्याचं चित्र वेगळं दिसलं असतं. <laughs> परंतु राणेसाहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही खासदार म्हणून निवडून या, एवढे पैसे मी आणेन राज्याकडून की येत्या वर्षाच्या आतमध्ये 6 महिन्यामध्ये याचा आपण पूर्ण कायापालट जिल्ह्याचा करून टाकू. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्यातल्या प्रत्येक वाडीवर तुमचा आमदार म्हणून मी येणार, मंत्री म्हणून नाही. आणि पुढच्या विकासाची दिशा आपण ठरवू आणि आपण ते घडवून दाखवू. शेवटी बोलून काही होत नाही, करून दाखवायला लागतं आणि ते आपण करून दाखवू, एवढी मी आपल्याला खात्री देतो. सांगून पक्ष सोडलेला आहे आणि विकत घेण्याची भाषा सोडून द्या. आमची सुद्धा पिढ्यानपिढ्याची श्रीमंती आहे, तुम्हाला लागले तर आम्ही देऊ शकतो, पण तुमच्याकडून आम्हाला काही नको. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की हे जे काय गद्दार म्हणतात, खोके म्हणतात, हे सगळं स्वतःची कातडी वाचवण्यासाठी चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला परंपरा आहे ती शिवरामराजे भोसलेंची परंपरा आहे, आपल्याला परंपरा आहे ती बापूसाहेब महाराजांची परंपरा आहे की त्यांना महात्मा गांधींनी रामराज्य म्हटलेलं होतं आणि ते रामराज्य तुम्हा आम्हाला इथं आणून दाखवायचं आहे. आणि ते आणायचं असेल तर तुम्हाला एकजूट करायला लागेल, तुम्हाला एक होऊन मतदान करायला लागेल. आताच मी एका गावामध्ये गेलो होतो, त्या गावामध्ये सांगितलं की 80% लोक राणे साहेबांना मतदान करणार आहेत. मी राणे साहेबांना सांगितलं की या गावामध्ये 80%, तर राणे साहेब म्हणाले 100% का नाही? बरोबर आहे ना? 80% लोक मतदान करणारच आहेत, पण तुम्ही ज्याला बाहेर पडाल त्यावेळेला ते 100% होईल, एवढंच सांगतो. आणि ते करून दाखवा, देव तुम्हाला त्यामध्ये यश देव. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी देवाचा भक्त आहे, रात्री झोपत बिपत नाही. असाच गेलो, रात्रभर प्रवास करत शिर्डीला गेलो. शिर्डीला 1 लाखापेक्षा जास्त लोक रामनवमीला येतात. शिर्डीला सकाळी 4ची आरती केली, तिथून नाशिकला गेलो, श्रीरामाचं दर्शन घेतलं, तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर नाशिकहून विमान पकडून थेट इथं आलोय. ते सगळे आशीर्वाद तुम्हाला लाभून दे, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.